तर बिहारमध्ये फिर एक बार नितीश सरकार असं म्हणण्याची वेळ आली आहे. बिहारमध्ये Nitish kumar यांच्या NDA सरकारचा आज शपथविधी पार पडणार आहे. 10व्यांदा Nitish kumar मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत, तर सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री देखील या शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार देखील या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. तर जनता दल युनायटेडचे सर्वेसर्वा Nitish kumar हे आज पटना येथील गांधी मैदानामध्ये बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. 11:30 वाजता हा शपथविधी सुरू होईल अशी माहिती आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या जेडीयू विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत Nitish kumar यांची नेतेपदी निवड झाली आणि त्यानंतर आज ते मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. भाजप विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांची नेतेपदी निवड झाली आहे आणि विजय सिन्हा यांची उपनेतेपदी निवड झाली आहे. हे दोघे देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. तर दुपारी 4 वाजताच्या दरम्यान विधानसभेच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या NDAच्या बैठकीमध्ये Nitish kumar यांची एकमताने नेतेपदी म्हणून निवड झाली आणि त्यानंतर आज त्यांचा शपथविधी सोहळा पार पडतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी या शपथविधी सोहळ्याला उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री देखील या शपथविधी कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. याच संदर्भात अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, Nitish kumar 10व्यांदा मुख्यमंत्री होत आहेत, त्यांच्या स्वतःचाच केलेला विक्रम ते मोडतायत, काय अधिकची माहिती?
बरोबर आहे. वर्तमान मुख्यमंत्री Nitish kumar जे आहे, आपला स्वतःनी त्यांनी जे रेकॉर्ड केलेला आहे की ते 9दा मुख्यमंत्री, तर ते आता स्वतःचा रेकॉर्ड मोडतात. 10व्यांदा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. पटण्यातील गांधी मैदानामध्ये हा भव्य दिव्य शपथविधी होणार आहे आणि या शपथविधी कार्यक्रमासाठी भारतीय जनता पक्षाचे हुज हू म्हणजे सर्व सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार आहे. महाराष्ट्रातून एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित राहणार आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित राहणार आहे. यात भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda, पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. साधारणतः जर बघितलं थोड्याच वेळात हा शपथविधी कार्यक्रमाला प्रारंभ होणार आहे आणि आज भारतीय जनता पक्षापैकी 13 त्यांचे आमदार आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. त्यामध्ये जर बघितलं आपण तर काही जुने मंत्री आहे आणि काही नवीन मंत्री आहे असा मिसळ केलेली आहे. त्यानंतर JDUचे कडूनही साधारणतः 13-14 मंत्री यांना असणार आहे. त्यानंतर एक मंत्री जो आहे तो मांझी यांचा जो पक्ष आहे अवामी मोर्चा त्याच्या वतीने ते असणार आहे आणि त्यानंतर चिराग पासवान यांचा जो पक्ष आहे लोक जनता दल, त्याच्या वतीने तिथील लोकशक्ती जनता दल जो पक्ष आहे त्याच्या वतीने देखील 2 मंत्रिपद होणार आहे. म्हणजे एक प्रकारे संपूर्ण मोठं मंत्रिमंडळ, जम्बो मंत्रिमंडळाची शपथविधी आज होणार आहे. पण सर्वात प्रथम nitish kumar यांचा शपथविधी होणार आहे आणि त्यासाठी गांधी मैदान तयार झालेलं आहे.
निश्चितच प्रशांत, भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री देखील या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत.
प्रियंका,
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आहेतच, आणखी कुठल्या राज्यांचे मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत?
खास करून जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाचे ज्या ज्या राज्यात सरकार आहे त्या त्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. सोबतच राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे NDA मध्ये असलेले जे घटक पक्ष आहे, तेलुगू देशम पक्ष असो किंवा मग शिवसेना असो किंवा याशिवाय NCP असो, याशिवाय जर बघितलं आपण JDUचे जे अनेक नेते तिथे उपस्थित आहेतच, या सगळ्या नेत्यांना तिथे निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आणि हा जो सोहळा आहे हा भव्य दिव्य व्हावा आणि ज्या पद्धतीनं Nitish कुमारांनी आपला कार्यकाळ केला आहे त्या आणि ज्या पद्धतीनं एक प्रकारे युतीच्या पक्षांनी कशा प्रकारे एक अतिशय रेकॉर्ड तोड अशी कामगिरी केली आहे त्याची आठवण या निमित्ताने व्हावी यासाठी सर्व नेत्यांना तिथे आमंत्रित करण्यात आलं आहे. भारतीय जनता पक्षाचे अनेक मुख्यमंत्री, जसं राजस्थानचे मुख्यमंत्री, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, या सगळ्यांना तिथे निमंत्रित करण्यात, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता या देखील तिथे असणार आहे आणि या सर्व मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये nitish kumar शपथ घेणार आहे मुख्यमंत्री पदाची.
निश्चितच प्रशांत, आणखी काय अपडेट्स आम्हाला तुम्ही सांगाल ते आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.
प्रियंका.
नेमकं तिथे काय घडतंय. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर दहाव्यांदा nitish kumar हे मुख्यमंत्री होत आहेत. त्यांनी स्वतःचाच केलेला विक्रम ते आज मोडणार आहेत. सगळ्यात आधी ते सातव्यांदा मुख्यमंत्री झाले, नंतर नवव्यांदा आणि मग त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा विक्रमच त्यांनी केला. या यादीत खरं तर त्यांच्यानंतर तामिळनाडूचे दिवंगत मुख्यमंत्री जयललिता आणि हिमाचल प्रदेशचे दिवंगत मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांचा देखील समावेश आहे. पण सगळ्यात पहिला क्रमांक यामध्ये nitish kumar यांचा येतोय. दहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची आज ते शपथ घेतात. बिहारमध्ये अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर आता nitish kumar.
ये लोगों ने यहाँ के बिहार के जंगल राज को नकारा है और विकास राज को स्वीकारा है, इसलिए लैंडस्लाइड विक्ट्री यहाँ मिली हुई है.